श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. एक गोष्ट तुम्ही, मी, अगदी सर्वांनी आपण कायम लक्षात ठेवली पाहिजे, ती म्हणजे जेव्हा सुखाचे दिवस असतात, जेव्हा आपण सुखामध्ये असतो, पद, प्रतिष्ठा, पैसा आपल्याजवळ असतो, तेव्हा प्रत्येक जण आपला असतो. अगदी म्हणजे स्वतःच्या हातातलं काम सोडून स्वतःच्या कामांना प्रायोरिटी कमी देऊन अगोदर ते आपलं काम करतील. पण जेव्हा आपण दुःखामध्ये असतो, आपल्यावर वाईट वेळ आलेली असते, त्यावेळेला आपलं आपलं म्हणणारी जी माणसं आहेत, जे मित्रमैत्रीण आहेत, जे नातेवाईक आहेत, ते आपली साथ देणं तर सोडा, ते आपल्याकडे फिरकत सुद्धा नाहीत. बऱ्याच वेळेला जर त्यांना कोणी विचारलं, अहो तुमचं त्यांच्याकडे येणं जाणं होतं, मग सध्या तुम्ही तिकडे गेलेले दिसत नाही, तर ते सांगतात की अहो काय प्रत्येक वेळेला गेलं की त्यांचं एकच असतं, त्यांचं त्यांचेच रडगाराने ते सांगतात. म्हणजे ते आपलं साथ देणं तर सोडा, आपल्याकडे फिरकत सुद्धा नाही. मग जेव्हा सगळीकडूनच आपली कोंडी होते तेव्हा मग आपल्याला कोणीतरी काहीतरी सांगतं किंवा हा उपाय करा किंवा ही सेवा करा, तुम्ही हे हे करा, तुमचं काम जे आहे ते होऊन जाईल. आणि हो, हे तितकंच खरं सुद्धा आहे. जेव्हा आपण दुःखात असतो ना, तेव्हा फक्त आपल्याला भगवंताची साथ असते. तुम्ही ज्याही देवाला मानता, तुम्ही ज्याही गुरूंना मानता, त्यांची साथ म्हणजे परमेश्वर फक्त दुःखामध्ये आपल्या सोबत असतो. आणि जेव्हा आपण सुखामध्ये असतो तेव्हा आपल्या अहंकाराची परीक्षा असते. आपण कोणासोबत कसं वागतो, दुसऱ्यांची मदत करतो का नाही, माणसांची किंमत ठेवतो का नाही, हे असतं. किंवा नाही मला कोणाची गरज नाही, पैसा म्हणजेच खूप मोठं असं तसं, तर मग ह्याची परीक्षा असते. आणि जेव्हा आपण दुःखामध्ये असतो तेव्हा आपल्या धैर्याची परीक्षा असते, आपलं मनोबल किती मजबूत आहे याची परीक्षा असते. आणि दुःखामध्ये जो धैर्याने आपलं मनोबल जे आहे तो स्ट्रॉंग ठेवून त्या दुःखाला, त्या संकटाशी सामना करतो, जो पुढे जातो तोच आयुष्यामध्ये यशस्वी होतो. आणि दुःखामध्ये हेच आपलं मनोबल खचून न जाण्यासाठी त्या दुःखाचा, संकटाचा आपण धैर्याने सामना करावा व ते पार करून पुढे जावं, एवढं मनोबल आपलं स्ट्रॉंग व्हावं यासाठी आपण कोणत्याही देवांची असेल, गुरूंची असेल, जो तुमचा ज्यांच्यावर विश्वास आहे त्यांची सेवा असेल, उपासना असेल, ती आपण करायला हवी. पण आपण काय करतो ना की समजा कोणीतरी सांगितलं की हा तुम्ही हे असं असं करा, तुमचं हे काम होऊन जाईल, मग खूप जोशामध्ये खूप उत्साहाने आपण येतो. आपली जी सगळी कामं आहेत, म्हणजे जे प्रयत्न आपण करत होतो त्या परिस्थितीशी लढण्याचे, त्या परिस्थितीतून बाहेर येण्याचे, त्या सगळ्या गोष्टी आपण स्टॉप करतो आणि सेवेमध्ये येतो. फक्त सेवा सेवा सेवा. मी फक्त सेवा केली म्हणजे महाराज मला मार्ग दाखवणार, महाराज आपोआप माझे जे कामं आहेत ते करणार, आपोआप सगळ्या गोष्टी करणार, आता मला काहीच करायची गरज नाही. ह्या एवढ्या जोशमध्ये सगळ्या गोष्टी सोडून आपण येतो आणि सेवा करतो. एकवीस दिवस, एक महिना, दोन महिना, तीन महिना, सहा महिना, वर्षभर तुम्ही सेवा करता.
पण काहीच होत नाही. मग तुम्ही काय हताश होता, मी एवढी सेवा केली काहीच उपयोग नाही झाला. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या थोतांड आहेत, खोट्या आहेत. हे काही नसतं, देव वगैरे काही नसतं, या सेवा वगैरे काही नसतं, या काहीच काम करत नाही. हे तुम्ही तुमच्या मनामध्ये हे तर तुम्ही करता, सेवा करणं बंद करता आणि परत लोकांना सुद्धा तुम्ही हे सांगता की अरे हे काही नसतं, हे असं काही नसतं. पण माझी काय चुकी झाली, मी कुठे कमी पडलो याचा तुम्ही विचार करता का? म्हणजे मनुष्य एवढा हे आहे की तो देवाला नाव ठेवण्यासाठी सुद्धा कमी करत नाही. एकीकडे तुम्ही देव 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 करताय, दुसरीकडे तुमच्या मनामध्ये इतरांबद्दल वाईट विचार, दुसऱ्यांचं वाईट कसं होईल, दुसऱ्यांचं चांगलं झालेलं न बघवणं, ह्या अगदी छोट्या छोट्या गोष्टी पण लक्षात न येणाऱ्या गोष्टी आपण करत असतो. एकीकडे मी खूप देवदेव करते आणि एकीकडे दुसऱ्यांचं चांगलं झालेलं बघवत नाही. मग त्याच सेवेला, त्या पूजापाठाला काही अर्थ आहे का? एक वेळ तुम्ही पूजापाठ करू नका, नाही केलं तर चालेल, पण जे आपण कर्म वाईट करतोय त्या तर गोष्टी आपण नाही करायला पाहिजे. कारण एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, कोणतेही देव कोणतेही गुरु कधीच कोणाचं वाईट करत नाहीत. आपल्यासोबत जे काही वाईट होतं ते आपल्या कर्मानुसार होत होत असतं. त्यामुळे कर्म हे नेहमी चांगले ठेवायला पाहिजेत. आणि मग हे पूजापाठ, ही सेवा आपण कशासाठी करतो की या अगोदर असतील, अगोदरच्या जन्मात असतील किंवा करंट जे आपलं आता प्रेझेंट चालू आहे याच्यामध्ये जे काही वाईट गोष्टी कळत न कळत आपल्याकडून होत आहेत, तर जी जी सेवा करतो, जे उपाय करतो, तर त्याने कुठेतरी त्याचा जो प्रभाव आहे तो कमी पडावा आणि आपल्याला नशिबाची साथ मिळावी. कारण आजकाल काय आहे, कष्ट करतोय, मेहनत करतोय, पण नशिबाची साथ नाहीये. आणि तुम्हाला नशिबाची साथ नसेल, फक्त कष्ट करताय कष्ट करताय, त्या कष्टाला काही अर्थ आहे का? अजिबात नाही. जेव्हा आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळते तेव्हाच आपल्या कष्टाचं चीज होतं आणि त्यासाठीच आपल्याला ह्या सेवा उपाय जे आहेत ते करायचे असतात. मग ह्यांनी ही सेवा केली म्हणजे मी ती सेवा केली म्हणजे माझं हे काम होणार असं काही नाही, कधीच. बघा हा, तुम्ही ऐकण्यासाठी, एक नॉलेज घेण्यासाठी, माहिती घेण्यासाठी म्हणून व्हिडिओ तुम्ही ऐकू शकता, माहिती तुम्ही ऐकू शकता, वाचू शकता, पण सेवा पूजापाठ हा कधीही आपण कोणासारखा करू शकत नाही. कारण महाराजांशी जे नातं आहे ते प्रत्येकाचं एक आपापलं आणि वेगळं नातं आहे. जसं की मी स्वतः आता दत्त महाराजांची माझे मोठे भाऊ म्हणून सेवा करते, तर मी उगाच कोणीतरी काहीतरी करायला मग त्यांच्यासारखं करण्याचा प्रयत्न केला आणि माझं कनेक्शनच हे नाही झालं, माझं त्या सेवेमध्ये मनच नाही लागलं, तर त्या सेवेला काहीच अर्थ नाही. अगदी मी आयुष्यभर सेवा केली तरी काहीच अर्थ नाही. पण दिवसभरातून अगदी तुम्ही एक मिनिट सेवा करा, पण ती अगदी मनापासून आणि तुमच्या पद्धतीने तुम्ही करा, बघा तुम्हाला सेवेचे अनुभव येतात. आणि आजकाल ना नव्वद टक्के म्हणजे एकमेकांचं बघून आपण सेवा करतोय, मग भले त्यामध्ये माझं मन लागतं नाही लागतं याला घेणं देणं नाही, त्याच्यामुळे बऱ्याच जणांना अनुभव येत नाहीत.
त्याच्यामुळे सेवा जी आहे ना ती प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगळी असते, कोणाच्या बघाबघी सेवा करणं शक्य नाही. आता आपल्यापैकी बरेच ताई व दादा असे आहेत की त्यांना ना स्तोत्र शक्य आहे ना मंत्र शक्य आहेत, हे म्हणणं आम्हाला ताई शक्य नाही, पण सेवा करायची आहे महाराजांची, मग कशी करावी? आता सहा मेला आहे स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आहे. मग या निमित्ताने आजपासून किंवा ज्या दिवशी तुम्ही व्हिडिओ बघताय त्या दिवसापासून ना स्तोत्र ना मंत्र ना पूजा मांडणी काहीही तामझाम नाही. फक्त काय करा, तुमच्याकडे स्वामी महाराजांची मूर्ती असायला हवी किंवा फोटो असायला हवा. सकाळी देवपूजा करताना ना फक्त स्वामी महाराजांच्या मूर्तीवर पाच पळी असेल किंवा अकरा पळी असेल, जो किंवा पळी नसेल अभिषेकाची तर चमचा असेल, त्यांच्या त्यांना अभिषेक करा. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा अभिषेक करा. देवघरामध्ये जिथे त्यांचं स्थान आहे तिथे ठेवा. हिना अत्तर लावा, केवड्याचं फूल असेल, साप्याचं फूल असेल, तुमची मनोकामना बोलून महाराजांना अर्पण करा आणि काहीतरी गोडाचा रोज महाराजांना नैवेद्य दाखवा. काही शक्य नाही ना, अगदी साखर, खडी साखर, एखादं फळ याचा नैवेद्य दाखवा. आणि सकाळ संध्याकाळ नित्य नियमाने सकाळी साडे साडे दहा वाजता आणि संध्याकाळी साडेसहा वाजता महाराजांची आरती करा. सुरुवातीला गणपतीची आरती घ्या, नंतर महाराजांची आरती घ्या. बघा तुम्हाला तुमच्या घरातील वातावरणामध्ये बदल जाणवेल, तुम्हाला तुमच्या स्वतःमध्ये सकारात्मकता जाणवेल, तुम्हाला आपोआप आता मी या परिस्थितीतून पुढे जाण्यासाठी काय करू, तुमचे विचार सकारात्मक होतील आणि आपोआप तुमच्या प्रयत्नांना, तुमच्या कष्टाला नशिबाची साथ मिळू लागेल. पण असं नाही की चला मी माझे सगळे प्रयत्न सोडणार, काम सोडणार, फक्त चोवीस तास सेवा करणार, महाराज बघून घेतील, असं नाही. महाराज पण कोणाची साथ देतात? जो स्वतःची साथ देतो. एक म्हण आहे बघा, प्रयत्नांती परमेश्वर. जो व्यक्ती प्रयत्न करतो त्याचीच साथ भगवंत देतो. म्हणून आपल्या प्रयत्नाच्या जोडीला आपलं मनोबल स्ट्रॉंग राहावं यासाठी ही साधी सोपी ना स्तोत्र ना मंत्र, सकाळी महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आणि महाराजांची आरती करायची. फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्यायचा, फूल अर्पण करायचं, हिना अत्तर लावायचं, नैवेद्य दाखवायचं आणि आरती करायची. बस एवढीच सेवा तुम्ही करा. खूप मोठ्या भल्या मोठ्या चोवीस तास सेवा केला म्हणजे मला प्रचिती येणार, मला अनुभव येणार का? अजिबात नाही. याच्यासाठी तुम्ही खूप जोशामध्ये येता, सुरुवातीला सेवा करता आणि नंतर मग तुम्ही ते हे काही नाही, ते खोटं आहे, असं आहे, तसं आहे म्हणत राहता. त्याच्यामुळे एकदम एवढी झेप घेऊ नका. तुम्ही अभिषेकापासून आणि आरतीपासून स्वामी सेवेमध्ये या. हळूहळू महाराजच तुम्हाला त्या सेवेची गोडी लावतील, तुम्हाला अनुभव प्रचिती यायला सुरू होईल आणि तुम्ही स्वतःहूनच मग पारायण, स्वामी सारामृत पारायण, तारक मंत्र, अकरा माळी जप या सगळ्या गोष्टी तुम्ही करत बसाल. जोशमध्ये सुरुवातीला माळ आणा, मूर्ती आणा, स्वामी सारामृत ग्रंथ आणा, तारक मंत्राचं हे करा, हे करणार करणार करणार, वीस दिवस करणार, एकवीस दिवस करणार, अरे मला तर काहीच अनुभव आला नाही, सोडून देणार, असं करू नका.
फक्त अभिषेक आणि आरतीपासून सुरू करा. महाराजांची एवढी एवढी कृपा मिळेल की तुम्हाला महाराजांकडे काही मागायची गरज सुद्धा पडणार नाही. न मागता महाराज तुम्हाला सर्व काही देतील. फक्त तो विश्वास, ती भक्ती आणि महाराजांना शरण जाणं महत्वाचं आहे. काही नाही हो, दिवसातून फक्त एक वेळा श्री स्वामी समर्थ म्हणा, पण अंतकरणापासून आणि मनापासून म्हणा. महाराज तुमच्या हाकेला साथ देतील, प्रतिसाद देतील. पण चोवीस तास तुम्ही श्री स्वामी समर्थ मंत्र म्हणताय आणि इकडे दुसऱ्यांचं चांगलं झालेलं तुम्हाला बघवत नाही, काही अर्थ नाही. आयुष्यभर सेवा केली तरी तुम्हाला महाराजांचे अनुभव येणार नाही. आणि हे त्रिवार सत्य आहे. त्याच्यामुळे साध्या सोपी सेवा ही करून सेवेमध्ये या.